या मैदानमध्ये खास आकर्षण कुस्ती बंडगर पैलवान
प्रादेशिक वस्ताद हनुमंत तात्या पवार यांनी आखाड्यात यायचे, त्यांचं यात्रा कमिटीतर्फे सन्मान करण्यात येतोय. हनुमंताच्या पवार
हनुमंताच्या पवार या सती दळवी परत एक हात वरती कर शिरसवडीचा पैलवान शाहिद मुलानी हात वरती कर भिगवणचा पैलवान. अत्यंत सुंदर कुस्ती, नोंद घ्या सगळ्यांनी. कुस्ती बघायला आलेला आहे, कुस्ती बघा आता. एक गोरापान देखना पैलवान समोरचा वादळी कुस्ती करणारा नितीन नितीन कुस्ती चालू झाली. कुस्ती बघा, तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, कुस्तीचा निकाल काही लागू शकतो. नवनाथ बंडगर यांच्याकडून पाचशे बंडगरला. शिरसवडीच्या पैलवानांना कब्जा घेतला सती दळवीना शाहीदचा. पोपट बंडगर दोनशे बंडगरला,
भैया समोर या, चला कुस्ती लावून घ्यायची आहे.
हा अभि बंडगरला बक्षीस.
दत्ताबा कुठे आहे? दत्ताबा दत्ताबा गायकवाडांनी आत यावं. त्या कुस्तीला पंच दत्ताबा राहतील.
महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड असतात या बालाजी दलजीर थोडं
जर थोडं साईडला झालं तर बरं होईल, गर्दी नका करू, फिरवायचं नाही.
अहो समोर कुस्ती
कुस्ती कुस्ती
कुस्ती फार चांगली ती. शाहीदचा कब्जा घेतलेला सती दळवीना शिरसवडीच्या. जरा फिरतरा महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड आत या, आत या.
दत्ताबा गायकवाड यांनी तीन नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून आत यायचंय. आले
पोटावरली कुस्ती लागते.
यांच्याकडून
मान्यवरांच्या हस्ते कुस्तीला सुरुवात होणार. श्री राहुल विठ्ठल भोई यांच्याकडून सरपंच कुंभारगाव, सरपंच विद्यमान सरपंच कुंभारगावचे राहुल राहुल भाऊ हात वरती करा.
आहे का ऐका पाकिट पाकिट द्या त्या कुस्तीचं, त्या कुस्तीचं पाकिट घ्या.
कुठे? वा वा, दिलदार मनाचा राजा माणूस, जसा देहाचा तसा दिलाचा राहुल भाऊ. आज एक मिनिट गडबड करू नका. एकाहत्तर हजार रुपये ना मला कुस्ती पुरस्कृत दिलेले. अनिल हात वरती करे अनिल, आणि भैया हात वरती कर. कुस्तीला सुरुवात होते. आता एक मिनिट विनंती, व्यासपीठावरती व्यासपीठावरती बोलू नका. कुस्त्या दोन्ही चांगल्या आहेत.
दुधवले आणि बोराटे पैलवान तुम्ही लवकरात लवकर आत या, कुस्ती अर्जंट लावायची या.
झोळी झोळी बांधण्याचा प्रयत्न होता दळवीचा, हे जाणलं त्या शाहीद मुलांनी. आडवा पकडतोय अनिल कचरे, लढतोय. महाराज चॅम्पियन आहे. मारकड आखाड्याचा पैलवान समोरचा. बोलू नका, ऐका, ऐकलं तर कळेल. आज कुंभारगाव यात्रा कमिटीनं मैदान घेतलेलं आहे श्री लक्ष्मी देवीची यात्रा, आणि यात्रेच्या निमित्तानं हे मैदान आयोजित केलेलं आहे. आणि त्या मैदानामध्ये खास आकर्षण असणाऱ्या दोन कुस्त्या चाललेल्या आहेत. आणि दसरंग कसा फिरतोय बघा खालून. शाहीद दोन वर्ष थांबा, फक्त दोन वर्ष केलं तर तो शाहीद नम्रात जाणार. केलं तर कष्ट मेहनत चिकाटी फार महत्वाची या कुस्तीला. परमेश्वर कुणाला फुकट देत नाही, एक गोष्ट लक्षात ठेवा सगळ्यांनी. कुस्ती हॅलो वा
शंतनू तुम्हाला आतमध्ये या.
ए ए ऋषिकेश देवकर जिंती. नाथा हातवरती कर, नाथा पालवे कुठं बोलतो नाथा? टेंभुर्णीला सरावाला समोर कुस्ती लागणार. बापू भुई तिथं स्वतः पंच. इकडे अनिल आणि भैयाची कुस्ती चालू झालेली. दोन चांगल्या कुस्त्या आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतात या कुंभारगावच्या कुस्ती मैदानात. तिसरी कुस्ती चांगली, नोंद घ्या. नाथा पालवी टेंभुर्णीला सरावाला,
सागर देवकाते आतमध्ये येऊन प्रेक्षकांना दर्शन द्या.
ऋषिकेश हातवरती कर, जिंतीला सरावाला.
आपली कुस्ती शेवट लागणार आहे, कारण एक नंबरचा पैलवानांना पुढे जायचंय म्हणून ते आपण कुस्तीमध्ये घेतोय.
एक दोन तीन कुस्त्या.
गोदवले आणि बोराटे पैलवान दोघं लवकरात लवकर आतमध्ये या.
ओ पायात सूर मारला होता भैयाना, कसा पाय माग टाकला, कसा बचाव केला कचरेनं. ही खासियत त्या दादूमियाची वस्तात. दादूमियानं या डावावरती अनेक मातबार पैलवानला आसमान दाखवलं. जो इंदा शिरसवडीचा पैलवान डाव करतोय ना,
पप्पू खर्चे यांनी आत यायचं. यात्रा कमिटीतर्फे तुमचा सन्मान होतो या, आत या.
सतीश दळवी, सतीश दळवीनं आता डाव केला होता, खालून हात पकडला होता. नितीन इरचे पैलवान दोघांना सांगताय, तेही चांगले पैलवान. हो बरोबर आहे. जास्त वेळ कुस्ती जर बैठ्यावस्थेत असेल तर उठून लावण्याचा अधिकार तो फक्त पंचाला असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. फिरतरा एक दोन तीन. वा वा, टाळ्या करा, टाळ्या त्या दोघांसाठी. शाहीद निघाला. कोण आहे, कोण लेझर आहे, कोण आहे लेझरवाल्या?
पप्पू खर्चे यांचा सन्मान होतो या.
हे लेझर कोणाकडे आहे रे?
ते जे सगळे साऊंड सिस्टीम वगैरे मंडप स्टेज त्यांचं मोठं सहकार्य आहे कुंभारगावला.
कुस्ती करत असताना लेझर मारू नका. इकडा ताकदीचा अंदाज घेतला जातो.
पृथ्वीराज खडके आणि देवकाते पैलवान यांनी आखाड्यात यायचं या.
आणि पलीकडे ओ वा वा वा
प्रेक्षकांना दर्शन देऊन पुन्हा जायचं या. आपली कुस्ती शेवट होणार आहे.
नाथा पालवे काय पराक्रम केला. अरे वा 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 वा.
अवधूत खताळ, अखिल नगरे, जयदीप गावडे, शिवाजी कदम,
एक नाथा पालवे हात वरती कर, टेबोनीला सरावाला. हॅलो,
सोहम कदम, आकाश चव्हाण यांनी आखाड्यात यायचं या.
धोका दिला नाथाना.
यश भोई, समद सय्यद, प्रतीक जगडे, महावीर रणसिंग, करण खरतोडे, साई गर्जे, रुद्र थोरात, जय धुमाळ यांनी लवकर यायचं या आखाड्यात.
नंबर एक चे पैलवान तयारी करून या लवकर.
सत्कार मूर्ती सृष्टी सल्ले ह्याने बी आखाड्यात यायचं आहे, तिचा बी सन्मान होतोय.
सृष्टी सल्ली या गावची शालेला खूप चांगल्या कुस्त्या केल्या.
सिद्धी सल्ले.
सिटी सिटी
वस्ताद विजय नगरे खानवट यांनी मैदानात यायचंय, त्यांचा गावाच्या तर्फे सन्मान करण्यात आला. विजय नगरे, वस्ताद विजय नगरे.
विजयजी नगरी
सागर देवकाते आतमध्ये या. एक नंबरचे पैलवान आतमध्ये येतात.
आत या
संभा खाडे
लावाची कुस्ती लागली.
आणि वायशे, संभा खाडे आणि वायशे ह्यांनी बी कपडे काढून यायचंय. करण खारतोडे, साई गर्जे ह्यांनी बी आतमध्ये यायचंय.
त्याला संभा संभाचे वडील आलेले राहुलजी खाडे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. दया पाटील आलेला आहे काजळचा. कृष्णाई कुस्ती संकुल
काजरचे वस्ताद दया पाटील यांनी बी आखाड्यात यावं, त्यांचा बी सन्मान होत आहे.
आपलं हार्दिक स्वागत आहे. विजयभाऊ अजय कोटमेरे पैलवान आत्या पंत म्हणून आपली नेमणूक झालेले. अजय कमिटी बोलवते लवकर या. हलगीवाले उठा. सागर देवकाते, पृथ्वीराज खडके आत्या, नावेगावचा सलेरा आणि मानाचा तुरा.
पृथ्वीराज खडके कुठं आहे?
थोड्या दिवसात चांगलं नाव केले त्या सागरनं. सिद्धी सिद्धी सल्ली आलेली या गावची प्रथम नागरिक सरपंच राहुल विठ्ठल भोई तिला फिरवतायत मैदान. शाबास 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 शाबास.
अजय, हो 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 अजय कोथमीर आते अजय. आज या मैदानाला शेवट लावायची कुस्ती सागर देवकातेची. अत्यंत देखणी तब्येत, लढाऊ पैलवान गंगावेश तालमीला सराव आलाय. थोड्या दिवसात फार मोठं नाव केलंय त्या सागरनं. आत्ता काय बघताय सागर देवकातेला, कपडे काढून आल्यावर बघायची त्याची तब्येत खरोखर बघण्यासारखी प्रेक्षक मंडळी.
पृथ्वीराज खडकेने बी आतमध्ये यायचंय.
पृथ्वीराज खडके बालेवाडी गाजवलं काल पृथ्वीराज खडकेनं. महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाडचा पट्टा म्हणून कालच घातला बालेवाडीला. ओ समीर आ गया, समीर शेख. आणि पृथ्वीराज आला मैदानात. मनगर पहिला त्यांना फिरवा, आणा इकडं, तसं इकडून आणा, इकडून आणा. त्याला हलगीची गरज नाही त्या पृथ्वीराजला. बेगवानचा सुपुत्र खेलो इंडियाला पराक्रम केला आणि काय कुस्ती केली कालच. परवा बालेवाडी झालं. कालही पुण्यात मैदान खूप चालू आहे सगळीकडं. यात्रा जत्रेची, उत्सवाची, उरसाची.
पृथ्वीराज खडके मैदानात आलाय.
अजय आते अजय बोलवताय तुम्हाला, अजय आते. सत्कार मूर्ती, उत्सव मूर्ती, सल्ली महिला कुस्ती गिरलेली. हो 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 हो. बाळू परत कुस्ती करायचा इरादा आहे काय दोघांचा? दोघांची कुस्ती झाली होती, आठवतोय ना?
तेजस नगरे तेजस
आज बाळू फिरवतोय आपल्या सहकार्याला.
तेजस नगरे आतमध्ये या.
तेजस आत्या तिकडं अनिल कचरेकडे कब्जा, तिकडं शाहीदकडे कब्जा, एक लंगी भरलेली.
सुदर्शन कदम, सौरभ शेंडगे कपडे काढून तयारीला लागा.
एक मिनिट
यश बोई, समद सय्यद, प्रतीक झगडे, महावीर महावीर रणसिंग, करण खरतोडे, साई गर्जे, रुद्र थोरात, जय कुमार.
येतो. चेतन बडगर भिगवण, हरेश पाटील आदर्शिका शिरसवडी, कालीचरण सोलंकर आणि नागपट्टी. वा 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 वा.
अनिल बाईची कुस्ती झाल्याशिवाय
संपलेल्या कुस्तीमध्ये शाहीद मुलानी, ज्याच्या धमाकासाचा अंदाज अजून कुणाला लागलाच नाही.
आज वाटत होतं काहीतरी गडबड होईल, पण
सौरभ शेंडगे आणि सुदर्शन कदम.
मी जी गोष्ट मगाशी सांगितलेली, कष्ट मेहनत आणि चिकाटी त्या पोराकडे लक्षात ठेवा.
सौरभ शेंडगे आलाय का?
एक वेळ शाळेत जाणार नाही पण तालमीला जाणार. तालमीत यायला उशीर लागणार का, पण प्रॅक्टिस मनापासून करणार, त्याचा फळ त्याला मिळालेला.